Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आणि मग मी पहिलं भाषण वसंत व्याख्यानमध्ये दादरला केलं. पद्मश्री नंतरचं पहिलं भाषण होतं. इथं उभा राहिलो, तीस मिनिटं भाषण केलं, खुश झालो तीस मिनिटं. आणि त्याच्यानंतर बसणार तेवढ्यात खालची एक आजी उठली आणि तिने कागद दिला. त्या कागदावर लिहिलं होतं की रोज डोळे चांगले ठेवण्यासाठी काय करावं. तेव्हा मी भाषण करण्यामध्ये हुशार झालो नव्हतो. आता मी हुशार आहे, मला कळतं. तर मग ते जेव्हा तिने विचारलं तर तेव्हा मी विज्ञान सांगितलं. म्हणलं आई, आपल्या डोळ्यात अश्रू येतात आणि हे अश्रू आपल्या डोळ्याची काळजी घेत असतात आणि त्यामुळे आपल्याला डोळ्यामध्ये दुसरं काही करायची गरज नसते, उलट तसं करणं चांगलं नसतं. असं सांगितल्यास ती खाली बसली. म्हटली मला वाटलं तुला पद्मश्री मिळाले मिळाले काहीतरी येत असेल, तुला काहीच येत नाही म्हणले. म्हणजे विज्ञान सांगितल्यानंतर ती म्हणते काहीच येत नाही. मग म्हणलं हो आई मी सांगतो. आणि मग तिला सांगितलं की थंड पाण्याने सकाळ संध्याकाळ डोळे धुवा. ते म्हणले हा आता कसं सांगितलंस. दुसऱ्या दिवशी सकाळी नवा काळ नावाच्या पेपरला बातमी छापून आली, थंड पाण्याने डोळे धुवा पद्मश्री तात्याराव लहाने, त्याच्या खाली त्याचा फोन नंबर. मला आनंद झाला की आपली एक मोठी बातमी छापून आली. मी लावून टाकली तिथे माझ्या जे जे हॉस्पिटलच्या डोळ्याच्या विभागात. मलाही खुशी झाली, हा बातमी आली. पण मुंबईकर मंडळी चार दिवसांनी फोन यायला सुरू झाले, तात्याराव लहाने का? म्हणलं हो. ते तुम्ही थंड पाण्याने डोळे धुवायला सांगितले. म्हणलं हो. ते पाणी फ्रीझरमध्ये ठेवायचं का खाली ठेवायचं? पुन्हा फोन यायचा, ते थंड पाणी तुम्ही सांगितलं. म्हणलं हो. त्या थंड पाण्याचं तापमान किती ठेवायचं? म्हणलं बरंच गडबड झालेली दिसते. पुन्हा एक स्वप्न बघा आणि स्वप्न जगा नावाची दुसरी मालिका होती दादरला, तर ते बोलायला आले. म्हणलं येतो दादरला, माझं पहिलं भाषण चुकलंय. तिथे गेलो, भाषणाला उभं राहिलो. म्हणलं कोण कोण होतं रे वसंत व्याख्यानमालेत? सगळ्यांनीच हात वर केले, कारण व्याख्यानमालेला जाणारा वर्ग ठरलेला असतो. हा केले सगळ्यांनी हात वर. मग म्हणले आम्ही थंड पाण्याने डोळे धुतोय डॉक्टर. म्हणलं जरा यावेळेस बदल करायचा, सगळ्यांनी नीट लक्ष द्या. काय करायचं? म्हणलं थंड पाण्याने डोळे धुवू नका, मुंबईच्या नळाच्या पाण्याने डोळे धुवा. म्हणजे आता मला कोणी येऊन त्रास देणार नाही. पण मुंबईकर पुन्हा हुशार, चार दिवसांनी पुन्हा फोन यायला सुरू झाला, ते नळाचं पाण्याने तोंड डो, डो, डोळे धुवायचे. म्हणलं हो. ते नळाचं पाणी सप्प सप्प मारायचं का हळूहळू मारायचं?
कठीणच आहे. पुन्हा फोन यायचा, ते सप सप पाणी डोळे उघडून मारायचं का डोळे बंद करून मारायचं? मला सांगा, डोळे उघडून सप सप पाणी मारलं तर कसं होईल? पण आता याला काही उत्तर नसतं. पण त्याच्यानंतर मात्र मी माझ्या भाषणात चुका करत नाही. तर मला आता कळतं काय सांगावं. आता तुम्ही मला पुन्हा विचारणार की मग शेवटी पाणी मारायचं का नाही? <laughs> तर सकाळ आणि संध्याकाळ डोळे धुणे चांगलं असतं. दिवसाभरामध्ये जी घाण गेलेली आहे ती रात्री निघून जाते, रात्री जी घाण येते ती सकाळी निघून जाते. पण त्याच्यासाठी सप्प सप्प वगैरे काही करू नका, थंड वगैरे काही करू नका, आहे ते पाणी. नसता फलटणचे फोन यायला सुरू होईल की कसलं पाणी. त्यामुळे आहे त्या पाण्याने जर डोळे धुतले तर त्याचा निश्चित फायदा होत असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की मी डॉक्टर आहे आणि डॉक्टर असल्यामुळं बऱ्याच वेळेस मी बऱ्याचशा गोष्टी सांगत असतो की या तुम्ही करा, या तुम्ही करू नये. आपण पाहतो की एकोणीसशे सत्तेचाळीसला महाराज साहेब हृदयाच्या आजाराने अठरा टक्के लोकांचा मृत्यू व्हायचा. आता स्वतंत्र झालो आपण, आता तो बेचाळीस टक्के होतो. म्हणजे कमी व्हायला पाहिजे का जास्त व्हायला पाहिजे? जास्त याच्यासाठी झालं आहे की आपण जास्त स्वतंत्र झालो, आपण घरी जेवत नाही, आपण हॉटेलमध्ये जाऊन जेवतो आणि सगळेजण ज्या गोष्टी आपल्याकडे पचत नाहीत, म्हणजे काय सांगतो की आपण पिझ्झा, बर्गर, आता हॉट डॉग, कोल्ड डॉग बरेच काही आले ते आपण खात राहतो. हे हे काय आहे, याच्यामध्ये ज्या कॅलरीज आहेत ते आपलं शरीर ह्या कॅलरीज वापरत नाही. म्हणजे काय, साधं उदाहरण सांगतो, पेट्रोलच्या गाडीमध्ये जर डिझेल टाकलं तर ती गाडी चालेल का? नाही. तर हे पिझ्झा बर्गर हे पेट्रोलच्या गाडीमध्ये डिझेल टाकणं आहे. म्हणजे काय, आपण जे आपल्या शरीराला लागलं एनर्जी जी घ्यायची आहे ती आपण घेत नाही, तर जी एनर्जी घेतो ती कामाची नाही आहे आणि म्हणून ती एनर्जी आपलं पोट फुगवते. आपलं जे पोट फुगतं त्याच्यामुळे फुगतं, आपलं शरीर फुगतं आणि म्हणून आपल्याकडे ओबेसिटी आता जवळपास तेहतीस टक्के झाली आहे. त्याचं कारण आहे हे खाणं. आणि म्हणून आपण जे हे सगळं खातो हे एकदा खावं निश्चित, जिभेला आपला चवेसाठी खावं, पण नेहमी खाणं धोक्याचं आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं म्हणजे तळलेले पदार्थ किंवा हे सगळे पेय, पिझ्झा बर्गर म्हणून त्याचं नाव ठेवले मी, खा पिझ्झा आणि बर्गर आणि व्हा आजाराने जर्जर. म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रकारचे आजार होतात. खा भाकरी आणि भाजी, जगा होईतो आजोबा आणि आजी. जर तुम्ही भाकरी भाजी खाल्ली तर तुम्हाला आयुष्य मिळणार आहे. आणि म्हणून तुम्ही भाकरी भाजीकडे वळा आणि या गोष्टी खाऊ नका. आपल्याकडे भारत देशाला मधुमेहाची राजधानी म्हणतात, मधुमेहाची.
का म्हणतात? कारण आपल्याकडे बारा टक्के लोकांना जवळपास मधुमेह झाला आहे, शुगर झाली आहे. आणि मग हे शुगरमुळं आपल्या हृदयाचा आजार, डोळ्याचा आजार, किडनीचा आजार, आज साडे अकरा हजार लोक डायलिसिस करून घेतात त्याच्या महाराष्ट्रामध्ये. त्यातले साडेसात हजार लोक डायबिटीज कंट्रोल नाही केल्यामुळं डायलिसिस करून घेतात. आणि म्हणून हे डा आपल्याकडे डायबिटीज जो आहे, शुगर जो आहे, हा जेव्हा होतो त्याचं मुख्य कारण आहे की टाईप टू डायबिटीज व्हायचं मुख्य कारण आहे आपलं खाणं. आपण जर ते बिना कामाचं खात राहिलो तर डायबिटीज होणार आहे. आणि तो जर झाला तर आपण काय करतो डायबिटीजला? आपण डायबिटीज कसाही नीट सांभाळत नाही. म्हणजे थोडा गुलाबजामुन खातो, जिलेबी खातो, अर्धी गोळी जास्त खातो, याने डायबिटीज कंट्रोल होत नाही. आंब्याच्या सीझनमध्ये आंबे खातो आणि डायबिटीज आहे म्हणून सांगतो. तर हा जो डायबिटीज आहे, वरून खाल्लेली जी साखर आहे ही साखर डायबिटीजमध्ये चालत नाही. कारण आपण घेतलेली गोळी तिथपर्यंत पोहोचायला दोन तास लागतं, तेवढ्या काळात ती साखर आपलं शरीराचं नुकसान करते. आणि आता एक नवीन निघालंय, तर हे कधी बंद होईल मला माहीत नाही, ते म्हणजे काळ्या गुळाचा चहा प्यावा डायबिटीजमध्ये असं म्हणतात, साखरेचा पिऊ नये. मग काळ्या गुळाचा चहा का प्यायचा? गुळ हा साखरे इतकाच वाईट असतो किंवा तितकाच खराब असतो डायबिटीजमध्ये, मग आपण का पितो? तर आपले जे पहिले विद्यापीठ आहेत ना, पुणे विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठ, हे आता बंद पडले आहेत. हे सगळे कुलगुरू जे आहेत आता, हे आता एकाच विद्यापीठात बसलेत, त्याचं नाव आहे व्हॉट्सअप विद्यापीठ. ह्या व्हॉट्सअप विद्यापीठातले कुलगुरू, जे कोणी लिहिते ते कुलगुरू ना, तुम्ही वाचता तसं करता. म्हणजे कुलगुरूने लिहिलं, मोठ्या माणसाने लिहिलं. तर जेव्हा आम्ही याचा अभ्यास केला तेव्हा असं कळालं, एक चौथी पास गुराख्याची आई त्यांच्या वडिलाला डायबिटीज आहे म्हणून गुळाचा चहा करून द्यायची, आणि त्यांनी व्हॉट्सअपवर लिहिलं की गुळाचा चहा चांगला असतो. आणि लिहिल्यानंतर ते खूप लोकांनी वाचलं, बारा कोटीच्या वर लोकांनी वाचलं. कुलगुरू कोण आहे? चौथी पास झालेला विद्यार्थी. आपण सगळेजण काळ्या गुळाचा चहा पितो, पुन्हा सगळेजण बिस्किट खातो, बिस्किट मारी नावाचं बिस्किट खातो. डायबिटीजमध्ये मारी नावाचं बिस्किट खावं, कमीत कमी त्याचं नाव तरी बघा, त्याचं नाव मारी आहे तरी आपण खातो. तर ते जर नाही खाल्लं, कारण तेही तेवढंच नुकसान करतं. आणि म्हणून हे जे मैद्याचे पदार्थ आहेत, हे मैद्याचे पदार्थ, तांदळाचे पदार्थ आणि गोड पदार्थ हे डायबिटीजमध्ये खाऊ नये. आणि आपण थोडासा व्यायाम करणं गरजेचं असतं मधुमेहामध्ये, पण ते आपण करत नाही.
आणि मधुमेहामुळेच सगळे बायपासपर्यंत आपण जायचं कारण मधुमेह आहे. आपण सगळ्यांनी ते जर सांभाळलं तर काही होणार नाही, पण आपण तसं करत नाही. दुसरी गोष्ट आहे की डोळे, बरेच जण मला असं जसं तुमचा प्रश्न आहे तसं विचारतात, डोळ्यासाठी काय करायचं. हे बघा, डोळ्यासाठी आपण काही करायची गरज नसते, म्हणजे खाजगी उपाय करू नये. आजही तुम्हाला सांगतो, डोळ्यात खडा पडला लोणी टाकतो आपण, गाईचं तूप टाकतो. अहो, गाईचं तूप टाकल्यानंतर जंतू त्याच्यात दहा पट जमतात, का टाकावं? पण ते गाईचं तूप किंवा लोणी डोळ्यात टाकू नये. अरे लक्षात, जिभेनी खडा काढू नये आणि आपल्या डोळ्यासाठी अशा प्रकारच्या अघोरी गोष्टी करू नये. डोळा चांगला ठेवण्यासाठी जसं तुम्हाला सांगितलं दोन वेळा धुवावा, तसंच आपला डोळा पाहत नाही, फोटो काढतो आणि मेंदूपर्यंत घेऊन जातो. इथून इथपर्यंत घेऊन जायचं काम अजीवनसत्व करत असतं. आणि म्हणून अजीवनसत्व हे गाजर, पपई, शेवग्याची शेंग, हिरव्या भाज्या याच्यात असतं. आणि म्हणून आपण गाजर, पपई, शेवग्याची शेंग घ्यावी. समजा मी असंच सांगितलं तर पुढच्या वेळेस महाराज साहेब म्हणणार तुझं फलटणचंही भाषण चुकलं, कारण मी गाजर सांगितलं. घरी गेल्यानंतर माझ्या सगळ्या आया लेकराला गाजराचा शिरा, गाजराचा उपमा, गाजराचा रस, गाजराची भाजी, ते गाजरासारखं फुगतं. कारण आपल्याला अतिशयोक्ती करायची सवय आहे. आणि म्हणून गाजर लहान आठवड्यातनं एकदा, पपईची एक फोड, शेवग्याच्या शेंगा सांगायचं मी आता बंद करणार आहे. कारण एक आई शेवग्याच्या शेंगा घेऊन माझ्या उपडीत आली, ती मला म्हणते बघ घेऊन आली शेवग्याच्या शेंगा, हे लेकरू खातच नाही. मी म्हणलं ते शेंग खा शेंगा खायला काय शेळी आहे का, तर तुला ह्या भा ह्या शेंगाची भाजी करून खाऊ घाल. तर शेंगाची भाजी करून खाऊ घाला, शेंगा नाही, कारण त्याच्या भाजी खाल्ल्यानंतर त्याच्या सालीमध्ये ते व्हिटॅमिन ए असतं. आपण असं केलं तर आपले डोळे चांगले राहतात, बाकी डोळ्याला काही करायची गरज नाही. पण आपल्या लहान लेकराचे डोळे तिसऱ्या महिन्यापर्यंत त्याला सगळी नजर येते, आली नाही तर ताबडतोब दाखवा. समजा डॉक्टर म्हणले ह्याला मोठं होऊ द्या, तर असं समजा की त्या डॉक्टरकडे तपासायची सोय नाही, भूल देऊन तपासलं पाहिजे. बाळ दोन महिन्याचं एक महिन्याचं काही असो, त्याला दिसत नसेल तर भूल देऊन तपासणाऱ्या डॉक्टरकडे न्या. वय वाढवत बसू नका, जितकं वय वाढेल तितके डोळे आंधळे होतात. तिसऱ्या महिन्यात त्याला दाखवून घ्या, तिसऱ्या वर्षात त्याचा चष्म्याचा नंबर आहे का बघा, आणि पाचव्या वर्षात शाळेत जाताना एकदा डोळे तपासा. कारण एखादा डोळा अशक्त असेल किंवा तो तिरपा असेल तर त्याच काळात तो नीट करणं शक्य आहे. यानंतर मी आता एक तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे की जे तुम्ही सगळेजणच किती ऐकता मला माहीत नाही, पण ते तुम्हाला मी सांगणार निश्चित आहे. आपल्या सगळ्यांच्याकडे आज काही जर असेल, माझ्याकडे येणाऱ्या पेशंटची संख्या सांगतो. माझ्याकडे तीस टक्के पेशंट हे कोरडे डोळे पडले म्हणून येतात, तीस टक्के.
आता एवढे पेशंट का येतात? कारण आपला जो मोबाईल आहे या मोबाईलमध्ये ब्ल्यू लाईट असते आणि ब्ल्यू लाईट जास्त वेळ वापरल्यामुळे आपले डोळे कोरडे होतात. त्याच्यानंतर आपल्या डोळ्याचे नंबर हे दुपटीने वाढत जातात. यापूर्वी आपण पाहिलं तर वीस वर्षापर्यंत नंबर वाढायचे, आता हे नंबर चाळीस पन्नास वर्षापर्यंत वाढत चालले आहेत. का वाढत चालले आहेत? तर त्या मोबाईलकडे आपण जेव्हा बघत बसतो तर तेव्हा आपल्या डोळ्यात बाहुली असते, तिचं नाव प्युपिल, तर ते लहान होते आणि लहान झाल्यानंतर तिचा स्पाझम दहा स्पाझम होतो आणि स्पाझम झाल्यामुळे त्याला चष्म्याचा नंबर येतो आणि तो परीक्षेच्या काळामध्ये जास्त येतो आणि मग तसा येऊन त्या मोबाईलवर अभ्यास करत असल्यामुळं नंबर वाढत जातो, डोळे कोरडे पडतात. कोरडे पडायला लागल्यानंतर आपलं वरचा जो भाग आहे डोक्याचा तो दुखायला लागतो आणि डोळ्यामध्ये डोक्यामध्ये काही शिरत नाही. तर हा जो मोबाईल आहे याचं कसा मोबाईल काम करतो ते तुम्हाला सांगतो. मोबाईल हा आपली जी मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी, तुमच्याकडे घरी मायक्रोवेव्ह असेल त्याच्यात आपण काही ठेवलं तर गरम होतं, ती टेक्नॉलॉजी वापरली जाते आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी वेव्ह वापरल्या जातात वन पॉईंट सिक्स वॅट आणि दोन पोलवर इकडचा फोन इकडचा फोन जेव्हा जातो वेव्ह क्रिएट होतात आणि या वेव्ह मॅग्नेटिक वेव्हनी पकडल्या जातात. म्हणजे हे फोन आणि हे फोन, आणि जेव्हा आपण तो कानाला लावतो तेव्हा आपला कान दुखतो. लक्षात ठेवा, तुम्ही पण बघा दुखतो का नाही, का? कारण त्या वेव्ह आपल्या डोक्यात जातात. आणि आता असा शोध लागलाय की त्याच्यामुळे मेंदूचे पाच टक्के कॅन्सर वाढले आहेत, पाच टक्के. त्याचबरोबर आपला कमी ऐकायला येतं, डोळे कोरडे पडतात, चष्म्याचे नंबर वीस वीस पंचवीस पंचवीस पर्यंत वाढत जातात, डोकं दुखायला लागतं. त्याचबरोबर आपण मान खाली घालून बसल्यामुळे मान खाली होते. त्यानंतर आपले सगळे जे गुडघे आहेत किंवा आपण बसून राहिल्यामुळे आपले सगळे जॉईंट दुखायला लागतात. हे सगळं झाल्यानंतरही आपण हा मोबाईल वापरतो. हे लक्षात ठेवा की हा मोबाईलला वेव्ह येतात, तर ह्या वेव्ह जवळपास सोळा इंच ते अठरा इंच पर्यंत येतात आणि म्हणून त्या मोबाईल वापरत असताना तुम्ही सगळेजण मोबाईल वापरणं बंद करणार नाही. पण त्याचं विज्ञान सांगतो, त्याच्यामध्ये ब्ल्यू लाईट असते. मला सगळेजण विचारतात ते ब्ल्यू ब्लॉकर चष्मे मिळतात ते लावावे का? ते कॉम्प्युटरसाठी काम करतात, मोबाईलसाठी आणखी ब्ल्यू ब्लॉकर चष्मे निघालेले नाहीत. आणि म्हणून मग हा मोबाईल जो आहे तर हा आपल्या शरीराचं नुकसान नक्की करतो.
आणि मग नुकसान करत असताना काय काय करतो हा, काय केलं पाहिजे काय केलं नाही पाहिजे हे सांगतो. लहान बाळाला वयाच्या सहा वर्षापर्यंत मोबाईल देऊ नये, कारण सांगतो. दिल्याने त्याचा जो I Q आहे तो कमी होतो, हुशारी कमी होते त्याची. का हुशारी कमी होते? कारण तो मोबाईलवर असतो, पुढे तो जिद्दी होतो, खूप जिद्दी होतो. मोबाईल दिला नाही तर तो दगड घालायला लागतो. मग आपण मोबाईल त्याला का देतो? बाळ जेवत नसेल मोबाईल देतो, रडत असेल मोबाईल देतो, आईना सिरियल बघायचे असेल मोबाईल देतो, स्वयंपाक करायचा असेल मोबाईल देतो. पण आयानो असं केल्याने त्या मुलांना पुढे जाऊन त्याची हुशारी खूप कमी झालेली असेल. आणि म्हणून वयाच्या सहा वर्षापर्यंत आपला कुठं मोबाईल होता? लहान बाळाला मोबाईल द्यायचा नाही सहा वर्षापर्यंत. सहा वर्षापासून वीस वर्षापर्यंत एक तास मोबाईल द्यायचा. वीस वर्षापासून नेहमी जन्मभर दोन तास मोबाईल बघणं शक्य आहे, त्याच्यावर मोबाईल बघायचा नाही. हे बघितल्याने आपलं स्वतःचं नुकसान होतं. दुसरं, मोबाईल सोळा इंच त्याची वेव आहे, म्हणून आपल्या शरीरातल्या कुठल्याही खिशात ठेवायचा नाही, तो हातात धरून चला. एक, त्यानंतर बोलत असताना स्पीकर फोनवर बोला. स्पीकर, आता आपण स्पीकर फोनवर बोलल्यास तो दूर राहतो. असं का करत नाही आपण? कारण आपल्याला चोरून बोलायचं असतं, नवऱ्याला चोरून बायकोला आणि बायकोला चोरून नवऱ्याला, तर त्याच्यामुळे स्पीकर नाही वापरत, ब्लूटूथ वापरा. वायरचा ब्लूटूथ चांगला, वायरलेस असेल तरी चालेल. आणि फोन चार्ज करत असताना बेडरूममध्ये चार्ज करू नका, तो चार्ज करत असताना बाहेर लिव्हिंग रूममध्ये ठेवा आणि तो तिथं चार्ज करा, ज्याच्यामुळे दिवसभर जो पूर्ण दिवस आहे तो दिवसभर आपल्या शरीरावर त्याच्या वेव येणार नाही. आणि सकाळी तो वापरा. आणि जर आपण मोबाईल असा वापरला तर तो चांगलाच आहे, तुम्ही वापरा. मी नेहमी सांगत असतो की मागे डार्विनचा सिद्धांत आहे, त्याच्यात माणसाची शेपटी गेली, माकडाची माणूस झाला, तसं पुढचा माणूस असा खाली मान घालून जन्मणार. कारण आपण नेहमीच खाली मान घालून फोन बघतो, लेकरे तसे जन्मू शकतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मोबाईल वापरत असताना आपले डोळे, आपला मेंदू, आपले कान, आपलं हृदय इथं इथं ठेवतो आपण मोबाईल, अजिबात ठेवू नका, कारण त्याच्या वेव कंटिन्युअस चालू असतात, त्या वेव आपल्या हृदयाला त्रास देऊ शकतात. आणि खाली ठेवलात असं म्हणतात नपुसक होतं, आपले स्पर्म काउंट कमी होतो, म्हणून कमरेजवळ ठेवू नका, हातात धरा आणि जिथं बसाल तिथं टेबलवर ठेवा. आपण जर असं केलं तर निश्चितच आपण आपला जो मोबाईल आहे त्याच्यापासून धोका होणार नाही, एवढं निश्चित सांगतो. आणि मला आज इथं बोलावून माझा एवढा मोठा सत्कार केला तुम्ही सगळेजण, मला ऐकायला आला, त्याचा मला मनापासून आनंद आहे. मला निश्चित तुम्हाला सांगायचं की मालोजी राजेंच्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवून त्यांना अभिवादन करूया.
मी हा जो प्रयोग आहे तो जवळपास माझ्या सगळ्या भाषणात करतो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. टाळ्या वाजवायला कोण सांगतं? टाळ्या वाजवायला मेंदू सांगत नाही, हृदय सांगत नाही, हात सांगत नाही. मेंदू, हृदय, हात, मन ह्या सगळ्यांना जोडणारं मन असतं. मन आपली आपलं जे मन आहे, आत्मा म्हणतो आपण, मन आहे, थिंकिंग आहे, है ना, तर ती सांगत असते. मग आपण टाळ्या कशा वाजवतो? काही जण टाळ्या वाजवत नाही, काही जण हे बघा हे बोट असे बोट खाली करून वाजवतात, काही जण असे वाजवतात, काही जण असे वाजवतात. आता जे टाळ्या वाजवत नाहीत आणि जे असे बोट खाली करून वाजवतात, पुन्हा डोळे डोळे बंद करून बघा कोण कोण अशा वाजवल्या, ते जन्मात प्रगती करत नाहीत, कारण त्यांना तिथंच पाहिजे. मला आता प्रगती नको, इथंच आहे तिथं राहणारा माणूस. हे पुढचा, मुलाला मार्क कमी पडले, बायकोची चूक, म्हणजे जन्मभर दुसऱ्याला दोष देणारा माणूस अशा टाळ्या वाजवतो. बघा कोणी कोणी वाजवले. आणि जो अशा वाजवतो तो प्रगती करत असतो. आणि म्हणून एवढ्या मोठ्या माणसासाठी सगळ्यांनी हात वर करा आणि मालोजीराजेसाठी जोरात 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 आवाज आला पाहिजे, घुमला पाहिजे सगळी शाळा की आम्ही तुम्हाला अभिवादन करतो, तुम्ही आमच्याकडे खूप मोठी अशी सेवा ठेवून गेलाय, thank you. त्याचबरोबर आपले महाराज रामाजी महाराज निंबाळकर साहेब, ज्यांनी या फलटणचा विकास केला, त्यांच्यासाठी अशाच एकदा आपण जोरात टाळ्या वाजवून त्यांना आपण दीर्घ आयुष्य देऊया, शंभर वर्षाचं आयुष्य आपण त्यांना मागूया. आणि तिसऱ्या टाळ्या ज्या बँकेने हा कार्यक्रम ठेवला ते देशपांडे साहेब, बँक इथली सगळी संघटना, देशमुख साहेब यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवून चांगलं काम करतात, त्यांचा आभार मानतो. मी तुम्हाला तीन वेळा टाळ्या वाजवायला लागल्या, लावल्या का नाही? डॉक्टर हा निस्वार्थी असतो. का लावल्या सांगतो. तुम्ही कोविड काळात पाहिलं, काय पाहिलं? ऑक्सिजन नव्हता. आपल्या हवेत वीस टक्के ऑक्सिजन आहे. आपण जेव्हा अशा टाळ्या वाजवतो ना, तेव्हा लोहाराच्या भात्यासारखा आपला जो फुफ्फुस आहे ते आकुंचन प्रसरण पावतं आणि दुप्पट वेगाने हवा आत जाते. म्हणजे काय होतं की दुप्पट वेगाने हवा आत गेल्यामुळे आपण दिवसभर व्यायाम तर केलाच नाही, आपल्या शरीरामध्ये प्रत्येक अवयवामध्ये मे जे मेटाबॉलिझम होतं ते तिथंच कार्बन डायऑक्साईड राहिलेला असतो. असं केल्याने तो कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आणि ऑक्सिजन जाऊन प्रत्येक सेल प्रफुल्लित होतो ऑक्सिजनने. आणि त्यामुळे योगा अभ्यास असं म्हणतंय की अशा टाळ्या जर एक मिनिट वाजवल्या तर त्याचं आयुष्य एक दिवसाने वाढतं. म्हणजे बघा आता तुमच्यामध्ये भाषण करता करता तुमचं आयुष्य मी तीन दिवसांनी वाढवलं, आता चौथ्या दिवसांनी वाढवून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.